आपण मागच्या व्हिडिओपासून रेल्वे हा टॉपिक चालू केला आहे. रेल्वेवरती अनेक प्रकारे आणि नेहमी हमखास एक्झामला प्रश्न विचारले जातात. काही बेसिक एक्झाम्पलपासून आपण पहिला पार्ट घेतला आहे. आता आपण त्याच्यावरचीच दुसरी उदाहरणं बघूया. आता असे प्रश्न दिसताना खूप मोठे दिसतात, पण अतिशय सोपे असतात. फक्त एकदा ट्रिक समजली की सोडवायला सोपे जातात. चला तर मग चालू करूयात प्रश्नांपासून. पहिला प्रश्न बघूया. तीनशे मीटर लांबीची रेल्वे रेल्वे साठ किलोमीटर पर आवर व दोनशे मीटर लांबीची रेल्वे तीस किलोमीटर पर आवर वेगाने एकमेकांच्या विरुद्ध दिशेला धावत असल्यास त्या एकमेकींना किती वेळात ओलांडतात? आता सर्वात पहिला जेव्हा तुम्हाला रेल्वेचं एक्झाम्पल आहे हे समजलंय तेव्हा सर्वात पहिला काय बघायचं, आपण अगदी पहिल्या व्हिडिओमध्येच बघितले, तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. एक वेग, दिशा, लांबी या मेन गोष्टी लक्षात ठेवायच्या. तर आता इथे सर्वात पहिला काय दिले, एक रेल्वे दिले का दोन रेल्वे दिलेत, तर दोन रेल्वे दिलेत. तर आता पहिला आपण बघूयात, एक रेल्वे काय दिली ती आहे तीनशे मीटरची, तीनशे मीटरची आहे आणि तिचा वेग काय आहे साठ किलोमीटर पर आवर आहे. आणि दुसरी आहे ती दोनशे मीटरची आहे आणि त्याची लांबी काय आहे, सॉरी त्या दोनशे मीटर लांबीची आहे आणि तिचा वेग काय आहे तीस किलोमीटर पर आवर आहे. पण या कशा चालतात आहे, एकमेकांच्या विरुद्ध दिशेने चालतात आहे. म्हणजे ही जर इकडून आली तर ही कुठून येणार आहे, इकडून येणार आहे, म्हणजे विरुद्ध दिशेने येणार आहे. तर त्या एकमेकींना किती वेळात ओलांडतात दिले. तर नेहमी काय करायचं, रेल्वेची एक्झाम्पल सोडवताना एक गोष्ट तुम्हाला मी सांगितलं होता पॉईंट, जर विरुद्ध दिशा असली तर वेगांची काय करायची बेरीज, आणि आपल्याला तेच दिले, विरुद्ध दिशा दिलेत म्हणजे वेगांची बेरीज होणार आहे. मग आता इथे वेग किती आहे साठ आणि तीस. सर्वात प्रथमांची आपण यांची बेरीज करून घेऊयात. साठ अधिक तीस किती झालं नव्वद. आता हे नव्वद काय झालं किलोमीटर पर आवर झालं. पण आपल्याला काय क-, कशामध्ये काढायचं आहे, मीटर पर सेकंडमध्ये काढायचं. मग ह्याचं कन्व्हर्जन करायचं, कारण आपली लांबी किती आहे मीटरमध्ये, म्हणून किलोमीटर पर आवरचं आपल्याला मीटरमध्ये करून घ्यायचं. मग नव्वद किलोमीटर पर आवरचं मीटर पर सेकंडमध्ये करताना काय करायचं, हा नंबर ॲज it is लिहायचा आणि त्याच्या पुढे एक झिरो द्यायचा. म्हणजे नव्वद ॲज it is लिहिलं, एक झिरो दिला, हे झालं मीटर, आणि सेकंड नेहमी छत्तीस सेकंड लिहायचं. हे म्हणजे आपलं कन्व्हर्जन झालं नऊशे मीटर छत्तीस सेकंड. आता आपल्याला काय दिलंय, काय विचारले, त्या एकमेकींना किती वेळात ओलांडतात. आता आपल्याला पॉईंट काय माहिती आहे, जर विरुद्ध दिशा असेल तर यांची बेरीज होते. मग तीनशे अधिक दोनशे किती झालं पाचशे. आपण यांची बेरीज केली, मग पाचशे मीटर ओलांड ओलांडायला आपल्याला, अ, किती वेळ लागेल विचारले. तर आता हे सॉल्व करायचं. मग सर्वात easy ट्रिक काय आहे, कॅन्सलेशन. या दोन झिरोला हे दोन झिरो कॅन्सल झाले. मग नऊनी कितीला, नऊ गुणिले चार किती येतं छत्तीस, म्हणजे नऊला चारने गुणल्यावर छत्तीस येतं. इथे चारने गुणलं म्हणून इथे पण पाचला किती गु-, कितीने गुणायचं तर चारने. मग पाच गुणिले चार किती वीस, म्हणजे त्या विरुद्ध रेल्वे विरुद्ध दिशेला धावत असणाऱ्या रेल्वे एकमेकांना किती वेळात ओलांड ओलांडतात तर वीस, वीस सेकंडमध्ये ओ-, ओलांडतात. म्हणजे याचा आन्सर काय, ऑप्शन फोर.
ताशी नव्वद किलोमीटर पर आवर वेगाने धावणारी आगगाडी चारशे मीटर लांबीचा बोगदा अठ्ठावीस सेकंदात ओलांडते, तर त्या आगगाडीची लांबी किती? सर्वात पहिला एक्झाम्पल काय आहे ते समजून घ्यायचं व्यवस्थित. ताशी काय दिलंय, आता इथे आगगाडी एकच दिली आहे, बरोबर, रेल्वे एकच दिली आहे. ताशी ती किती जाते, नव्वद किलोमीटर पर आवर, आणि ती आगगाडी चारशे मीटर लांबीचा बोगदा अठ्ठावीस सेकंदात ओलांडते. म्हणजे आपल्याला एकूण time दिलाय की एक आगगाडी आहे आणि ती ओलांडते किती ह्याच्यात अठ्ठा time किती, तर अठ्ठावीस सेकंदमध्ये ओल ओलांडते. आणि त्या आगगाडीचा वेग किती आहे, नव्वद किलोमीटर पर आवर आहे. पण त्या आगगाडी जेव्हा धावते तेव्हा सर्वात पहिला काय कंडिशन दिली आहे, आगगाडी चारशे मीटर लांबीचा बोगदा, म्हणजे समजा हा एक बोगदा आहे, त्याची लांबी किती आहे, चारशे मीटर आहे. तर हा बोगदा अठ्ठावीस सेकंदात ओलांडते, म्हणजे आगगाडीची लांबी प्लस हा बोगदा हे सर्व किती सेकंद सेकंदात ओलांडते, अठ्ठावीस सेकंद. तर आपल्याला ही जी राहिलेली आगगाडीची लांबी आहे ही काढायची आहे. ओके, सर्वात पहिला आपल्याला एक्झाम्पल तर समजलं काय आहे. आता आपण कन्व्हर्जन करूया. सर्वात पहिला वेगाचं कन्व्हर्जन करायचं. फर्स्ट स्टेप नेहमी काय असते, तर वेग जो दिला आहे तो कन्व्हर्ट करायचा. आता वेग काय दिलाय, सगळ्यात पहिला दिलाय आपल्याला नव्वद किलोमीटर पर आवर. आता किलोमीटर पर आवरचं मीटर पर सेकंड करताना दिलेला नंबर ॲज it is लिहायचा, त्याला वरती एक झिरो द्यायचं, हे झालं मीटर. आणि नेहमी सेकंड किती लिहायचं, पुढं छत्तीस सेकंड लिहायचं. बाकी कन्व्हर्जनची स्टेप करत बसायची नाही, हे डायरेक्ट कन्व्हर्ट करायचं. आणि आपल्याला दिलंय किती सेकंड दिले, time दिले, किती सेकंड दिलेत, अठ्ठावीस सेकंड दिले. आणि आपल्याला काढायचं आहे काय, लांबी काढायची, म्हणजे हे काढायचं आहे. म्हणजे आपल्याला हे तर भेटलं मेन, आता ह्याच्यावरून आपण काढू शकतो. आता इथे सर तिरकस गुणाकार न करता इझी स्टेप काय करायची, डायरेक्ट कॅन्सलेशन करायचं. इथे चारने भाग जातोय, चार नव्वे छत्तीस आणि इथे चार सत्ता अठ्ठावीस. आता नऊची शंभर पट म्हणजेच किती आहे, नऊशे, म्हणजे नऊला शंभरने गुणल्यावर नऊशे येतं. इथे शंभर पट केली म्हणून इथे पण आपण शंभर पट करायची, म्हणजे शंभरनं गुणायचं, मग सात गुणिले शंभर किती आलं, तर ते आलं सातशे, सातशे मीटर. पण आपल्याला पर्यायामध्ये सातशे आहे का, नाही का, तर आपल्याला फक्त आगगाडीची लांबी विचारली आणि ही जी आपल्याला सातशे मीटर लांबी भेटली ही आपली आगगाडी प्लस हा बोगदा म्हणजे सातशे आहे. तर जर ह्या सातशे मधला बोगदा चारशे आहे तर आगगाडीची लांबी आपल्याला भेटतीये सातशे वजा चारशे किती आलं, तीनशे, म्हणजे आगगाडीची लांबी किती आहे तर तीनशे. ऑप्शन थ्री हे झालं आपलं ॲन्सर. पुढचं उदाहरण बघूयात. दोन रेल्वे गाड्या अनुक्रमे तीनशे मीटर व पाचशे पन्नास मीटर लांबीच्या असून वेग अनुक्रमे चोपन्न किलोमीटर पर आवर व छत्तीस किलोमीटर पर आवर आहे. जर त्या गाड्या एकाच दिशेने जात असतील तर पहिली आगगाडी दुसऱ्या दुसरीला किती वेळात ओलांडेल? आता सर्वात पहिला काय बघायचं, एक रेल्वे दिले की दोन रेल्वे, दोन रेल्वे दिलेत. आपण नेहमी वेगापासून चालू करतो आणि तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवायच्या होत्या आपल्याला. त्यातलं काय होतं, एक होतं दिशेचं, जर समान दिशा असली तर वेगांची होते वजाबाकी आणि जर विरुद्ध दिशा असली तर वेगांची होते बेरीज. आता इथे सर्वात पहिला बघायचं दिशा कशा दिलेत आपल्याला, या कशा आहेत? एकाच दिशेने, म्हणजे जर दिशा समान आहे तर वेगांची काय होणार? इथे वजाबाकी आहे, वजाबाकी होणार. आता आपण समजण्यासाठी हे पहिलं उदाहरण असं घेतोय म्हणून एक मांडणी करून घेऊयात. समजा दोन आगगाड्या आहेत, समजा ही आहे पहिली, हिची लांबी आहे तीनशे मीटर आणि ही आहे दुसरी, हिची आहे पाचशे पन्नास मीटर आणि त्यांचा वेग काय आहे? चोपन्न किलोमीटर पर आवर आहे आणि हिचा किती आहे? छत्तीस किलोमीटर पर आवर आहे आणि ह्या एकाच दिशेनं जातात आहे. आणि नेहमी जी मागची असते ना, जी ओलांडते पहिलीला, तिचा वेग जास्त असतो म्हणून ती पहिलीला ओलांडून जाते जाते म्हणजे आपली मांडणी बरोबर आहे. ही पुढं आहे तर हिचा वेग कमी असणार, ही मागे आहे तर हिचा वेग जास्त असणार. आता ह्या एकमेकींना आता दिले काय, आपली कंडिशन काय असते नेहमी? समान दिशा, वेगांची वजाबाकी होते. आता वेग किती आहे? चोपन्न आणि छत्तीस. मग सर्वात पहिला यांची वजाबाकी करून घेऊयात. चोपन्न वजा छत्तीस किती? तर अठरा, अठरा किलोमीटर पर आवर झालं. मग आता पहिली स्टेप नेहमी आपली काय असते? तर वेगाचं कन्व्हर्जन करायचं. मग वेग आहे आपला अठरा किलोमीटर पर आवर, त्याचं मीटर पर सेकंडमध्ये कसं होणार? हा नंबर ॲज it is लिहायचा, पुढं काय देणार? झिरो. हे झालं मीटर आणि छत्तीस सेकंड. ही पहिली स्टेप तर आपली झाली. आता आपल्याला दोन आगगाड्यांचा काढायचा आहे, किती वेळात ओलांडेल. तर लांबी पहिलीची आहे तीनशे, लांबी तीनशे मीटर आणि दुसरीची आहे पाचशे पन्नास मीटर, म्हणजे ह्या दोघांची येणार बेरीज. मग यांची बेरीज किती आली? आठशे पन्नास मीटर. तर आपल्याला काढायचं आहे आठशे पन्नास मीटरला time किती लागेल हे काढायचं आहे. ओके, मग आता सर्वात पहिला काय करूयात, कट करायचं, या झिरो तिरकस गुणाकार करायचा नाही, असं खूप सोपं जातं. या झिरोला हा झिरो कॅन्सल झाला. आता इथे काय केले, अठराची दुप्पट केले, अठरा गुणिले दोन, अठरा दुनी छत्तीस आणि इथं दुप्पट केली म्हणजे दोन न गुणलं म्हणून इथं पण आपण दोन न गुणूयात. मग पंच्याऐंशी गुणिले दोन किती, तर एकशे सत्तर. म्हणजे पहिली गाडी दुसरीला किती वेळात ओलांडेल, तर एकशे सत्तर सेकंड. ह्याचं उत्तर काय, ऑप्शन नंबर दोन. पुढचा प्रश्न बघूया. दोन रेल्वे एकमेकींच्या विरुद्ध दिशेने अनुक्रमे साठ किलोमीटर पर आवर व नव्वद किलोमीटर पर आवर वेगाने जात आहेत. त्यांची लांबी अनुक्रमे एक पॉईंट दहा किलोमीटर व झिरो पॉईंट नऊ किलोमीटर आहेत. तर वेगवा वेगवान रेल्वे मंदगती रेल्वेला किती सेकंदात ओलांडेल? दिसताना एक्झाम्पल खूप मोठं दिसतंय, पण अतिशय सोपं आणि सेम तेच त्याच प्रकारचे एक्झाम्पल असतात, फक्त ट्रिक समजली पाहिजे. आता रेल्वेचं एक्झाम्पल आहे, सुरुवात कशाने करतो आपण, वेगाने करतो आणि दोन रेल्वे दिलेत तर ट्रिक कोणती आधी बघायचं. वेग जर समजा समान दिशेला आहेत तर आपण काय करतो, वेगांची काय करतो बेरीज आणि सॉरी वजाबाकी, आणि विरुद्ध दिशेला आहेत तर वेगांची बेरीज करतो. आता इथे दिलंय त्यांनी दिशा कशी आहे विरुद्ध, मग वेगांची काय होणार सगळ्यात पहिला बेरीज होणार. आता इथे वेग किती दिलेत आपल्याला, साठ किलोमीटर पर आवर आणि नव्वद किलोमीटर पर आवर, दिशा विरुद्ध वेगांची होणार बेरीज. मग साठ अधिक नव्वद नऊ सहा पंधरा म्हणजे हे किती झालं? एकशे पन्नास किलोमीटर पर आवर झालं. पण आपल्याला कन्वर्ट कशात करून घ्यायचं आहे? Metre per second. ही आपली आहे पहिली स्टेप. काय कसं करणार मीटर पर सेकंड? एकशे पन्नास ॲज it is लिहिलं, त्याच्यावरती एक झिरो दिला, हे झालं मीटर आणि छत्तीस सेकंड. पण आता इथे बघा आपल्याला लांबी कशात दिली आहे? किलोमीटरमध्ये दिले, पण पॉईंटमध्ये करणं कॅल्क्युलेशन अवघड जातं, म्हणून ह्या किलोमीटरचं पण काय करायचं? मीटरमध्ये करायचं. आता आपल्याला एक गोष्ट माहिती आहे, एक किलोमीटर म्हणजे किती असतं? एक हजार मीटर असतं. सेम तसं एक पॉईंट दहा किलोमीटरला मीटरमध्ये कन कन्व्हर्ट करण्यासाठी याला हजारने गुणायचं. मग एक पॉईंट दहा गुणिले हजार म्हणजेच किती येणार आहे? अकराशे आलं, अकराशे मीटर आलं. आणि दुसरं काय करायचं आहे आपल्याला? झिरो पॉईंट नऊ किलोमीटरचं मीटरमध्ये करायचं आहे, म्हणून त्याला पण आपण एक हजारनं गुणलं तर किती येतं उत्तर? नऊशे मीटर. म्हणजे आपल्याला लांबीही सापडली आहे आणि या दोन दोन्हींचं काढायचं आहे, म्हणून यांची काय करायची बेरीज, म्हणजे अकराशे अधिक नऊशे करायचं म्हणजे किती झालं? दोन हजार. म्हणजे आपल्याला कशाचं सेक time काढायचं आहे तर ह्या दोन हजार मीटरचा time काढायचा आहे. मग आपल्याला ही पहिली टर्म सापडली, दुसरी टर्म सापडली. जर पंधराशे मीटरला छत्तीस सेकंड लागतात तर आपल्याला काय विचारले? दोन हजार मीटरला किती time लागेल विचारले. चला सॉल्व करूया. आता तिरकस गुणाकार करायचा नाही, डायरेक्ट इथेच कट करायचं. या दोन झिरोला हे दोन झिरो कॅन्सल झाले, इथं पाचने भाग जातोय, पाच त्रिक पंधरा, पाच चोक वीस. आणि आता हे छत्तीस येण्यासाठी तीनला किती गुणले तर बार त्रिक छत्तीस. मग इथे बाराने गुणले म्हणून इथे पण आपण बाराने गुणायचं. मग चार गुणिले बारा, मग चार गुणिले बारा किती येतं? बार चोक अठ्ठेचाळीस. म्हणजे किती सेकंदात ओलांडेल तर अठ्ठेचाळीस सेकंदात ओलांडेल. म्हणजे याचा आन्सर काय? ऑप्शन नंबर तीन.